ही भजी बघा अगोदर किती मस्त झालेली आहेत आणि आतून खुसखुशीत, वरून एकदम क्रिस्पी अशी होतात. ही मिक्स डाळींची भजी आहे आणि खरंच चवीला अप्रतिम लागतात. क्रिस्पी बघा किती आहेत, कुरकुरीतपणा मस्त आलेला आहे भजीला. खूप छान चविष्ट एकदम सोपी रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. नमस्कार, मी सारिका, या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. चला सुरुवात करूया. मी इथे मिक्स डाळी आहेत ना भिजायला घातले, स्वच्छ धुवून घेतलं अगोदर 4 ते 5 तास भिजायला घातले. यामध्ये 5 ते 6 प्रकारच्या डाळी आहेत. तूर डाळ, मसूर डाळ, चणा डाळ, मूग डाळ आहे, उडीद डाळ आहे, सालीवाली हिरव्या मुगाची डाळ आहे, परत त्यामध्ये काळी जी असते उडीद डाळ तीसुद्धा आहे. अशा 6 प्रकारच्या डाळी आहेत आणि एकाच पॅकेट बघा मिळतं डाळींचं, तर ते मी घेतलेलं आहे आणि सगळ्या मिक्स डाळी एका पॅकेटमध्ये मिळाले, त्यामुळे मी पटकन भिजायला घातलं. तुमच्याकडे जर वेगवेगळं असेल डाळी तर तुम्ही एकत्र करून प्रमाण घेऊन ते भिजवू शकता. तर इथे जी भिजवलेली डाळ आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये खरबडीत वाटून घ्यायची, त्यामध्ये काहीच ॲड करायचं नाही आहे, पाणी अजिबात घालायचं नाही आणि असं खरबडीत वाटून घ्यायचं आहे. आता जे सगळं डाळी वाटलं एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये बघा मिरचीचा खरडा घालायचा आहे. याच्यामध्ये बघा 4 मिरच्या आणि 6 लसूण पाकळ्या, थोडंसं जिरं घातलं आणि ते मिक्सरच्या भांड्यात मी वाटून घेतलं होतं. तुम्ही पाहिलं असेल, मगच मी डाळ वाटून घेतलेली आहे. कढीपत्ता घालूया जरासा तोडून, छान फ्लेवर येईल. आणि आता याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदासुद्धा घालते बघा. भजी चांगलीच कुरकुरीत होण्यासाठी आणि ही जे भजीचं पीठ आहे मिश्र डाळींचं ते जरा मिळून येण्यासाठी मी इथे अर्धा ते पाव वाटी आहे ना तांदळाचे पीठ घातलेलं आहे. अर्धा घेतलेला पण मी पाव वाटी इथे वापरणार आहे, ते जास्तीचं होईल. हळद घातली आहे पाव चमचा, लाल तिखट घातलं आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आत्ता सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पटापट भजी करायला घ्यायचं. तर तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे मी, तेल तापलेलं आहे. आता एक एक करून मी भजी सोडते बघा आणि जरा छोट्या छोट्या आकारामध्ये सोडायची, जास्त मोठ्या आकारात तुम्ही सोडली तर ती आतून कच्ची राहते. आणि हे बघा छोटे छोटे सोडायचे, जेवढे मावतात तेवढे मी तेलामध्ये इथे सोडते. आणि तुम्ही बघितलं असेल तेलसुद्धा किती कमीच वापरलेलं आहे आणि या भजीला तेल जास्त लागत नाही आणि ही भजी तेलकटसुद्धा होत नाहीत. भजी सोडताना गॅस पूर्णपणे स्लो ठेवायचा आणि नंतर सोडल्यानंतर मीडियम करायचा. आणि स्पेशली ही भजी करत असताना गॅस मीडियम ठेवून ती भजी चांगली तळू द्यायची त्यामध्ये तेलामध्ये आणि नंतरच 3 ते 4 मिनटानंतर उलटवायची. खालून सोनेरी हलका पिवळा जर रंग आला तर, आणि मग एकसारखी भजी आहे ना तळायची, लगेच चमचा घालायचा नाही. आणि मस्त अशी भजी कुरकुरीत होते जर व्यवस्थित तेलात तळून घेतली तर, आणि कच्ची पण राहत नाही. तरी बघा काही वेळाने मी व्यवस्थित भजी तळून घेतली आणि रंग पण बघा किती छान आलेला आहे, मस्त कुरकुरीत झालेली आहे आपली भजी.
बाहेर छान पाऊस पडत होता आणि म्हटलं चला आपण भजी करूया. तर मी ठरवलं नेहमी चणा डाळ, कांदा भजी, बटाटा भजी आपण करतो, तर मी मिक्स डाळीची भजीसुद्धा करते, पण आज तुमच्याबरोबर ती शेअर केलेली आहे. माझे इथे बघा दुसरे बॅचसुद्धा भजींची तळून झालेली आहे आणि भरपूर 1 ते सव्वा प्लेट भजी आपली तयार आहे. आणि याचा कुरकुरीतपणा तुम्ही बघितला असेल आणि रंग पण छान आहे आणि इतकी चविष्ट झाली आहेत ना, तुम्हाला काय सांगू, खरंच खूप मस्त झालेले आहे. आता भजी केली आहे तर चहा तर हवाच. आणि ही मस्त कुरकुरीत झालेली भजी तुम्ही रेसिपी बघितली असेल भजीची. आणि हे बघा तुम्हाला दाखवते एक तोडून, आतून बघा किती खुसखुशीत झाली आहे आणि मस्त तळली गेली आहे. याचा कुरकुरीतपणा तुम्हाला मी सुरुवातीला पण दाखवला, आत्तासुद्धा तुम्ही बघा. आणि हे बघा किती छान झालेली आहे भजी, गरमच आहे अजून आणि सगळी भजी मस्तच कुरकुरीत होती बराच वेळ. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही जसं मी सांगितलं गरम पाण्यामध्ये सुद्धा 2 तासांसाठी भिजवू शकता. आणि तांदळाचं पीठ खूप जास्त पण वापरू नका, जसं तुमचं भजीचं प्रमाण असेल तसंच वापरा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.